maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी भीमनगर SRAला समता परिवर्तन समितीचा विरोध. पिंपरीतील भीमनगर सर्वे नंबर 211 भीमनगर येथील SRAच्या संदर्भात समता परिवर्तन समितीचे चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या चर्चासत्रात मार्गदर्शक म्हणून advocate Tausif Shaikh, advocate Suraj Jadhav, advocate Sultan Shaikh, advocate Swapnil Girme, advocate Mohan Shaikh, advocate RT Shaikh, advocate RV Jagtap आणि सामाजिक कार्यकर्ते सचिन सोनवणे यांनी SRAच्या संदर्भात मार्गदर्शन केले आणि SRAच्या संदर्भात नागरिकांच्या काय समस्या आहेत त्या जाणून घेतल्या. चर्चासत्रामध्ये भीमनगर येथील नागरिक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. चर्चासत्रादरम्यान भीमनगर रहिवाशांनी आपल्या अडचणी सांगितल्या. त्यांनी सांगितले की आम्ही बिल्डरचे तोंडही बघितले नाही. बिल्डरने कोणतीही सार्वजनिक मीटिंग न बोलवता, प्रकल्पाची कोणतीही माहिती नागरिकांना न देता त्यांच्या हस्तकामार्फत चुकीची माहिती घेऊन संमती फॉर्म भरून घेतले, असं नागरिकांनी सांगितले आहे.
त्यांनी एकत्रित येऊन SRAला विरोध केलेला आहे. आज तुमच्या उपस्थितीमध्ये एक चर्चासत्र झालं, त्या चर्चासत्रामध्ये काय नेमकी चर्चा झाली आणि इथून पुढे तुम्ही काय करणार आहात?
मी ॲडव्होकेट सूरज जाधव, मी ॲडव्होकेट तौसिफ शेख अँड असोसिएट्सतर्फे आज आलेलो आहोत. आज समता परिवर्तन समितीने आमच्याशी संपर्क साधला होता की असा असा प्रकल्प चाललेला आहे आणि बिल्डरने आम्हाला विश्वासात न घेता, जनजागृती न करता गाफील ठेवून काही लोकांना चेक दिलेले आहेत, काही लोकांशी ॲग्रीमेंट केलेले आहे. त्या अनुषंगाने आम्ही आज वस्तुस्थिती पाहण्यासाठी त्यांना सांगितलं होतं, आम्हाला ग्राउंड लेवलला पाहायचं, आम्हाला ऑफिसला बसून कळणार नाही, कारण की काही समाजकंटक असतात जे बाबा चांगल्या प्रकल्पाला विरोध करतात. पण आज आम्हाला इथं येऊन कळलं की खरंच लोकांची दिशाभूल करण्यात आलेली आहे, फसवणूक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याशी ॲग्रीमेंट, बोगस ॲग्रीमेंट करण्यात आलेले आहेत.
आता ज्यांच्यावरती जी तोडफोड करून त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेले आहे ज्यांची, तर त्यांना न्याय कधी भेटतो?
न्यायासाठी आम्ही न्यायालयीन लढाई तर लढणारच आहोत, त्याशिवाय आम्ही रस्त्यावरही उतरणार आहोत. त्यासाठी सर्वांचं आम्हाला सहकार्य लाभणं अपेक्षित आहे, सर्व नागरिकांचं.
घेतला तर आमचं घर सगळंच तोडून टाकली त्याने. आम्ही येऊन राहतो म्हणलं होतं आम्ही म्हातारे म्हातारे, तर त्याने तोडून टाकली. बघा साहेब, एवढंच म्हणणं आहे मला, काय नाही, आम्हाला येऊन राहायचं आहे.
आता तोडलेलं घर आता तुम्ही येऊन कसे राहणार तोडलेलं?
पैसे नको का त्याला? हां, पैसे तर लागतेत ना आता नीट करायला.
म्हातारे हा आम्ही.
कोण आलं होतं तुमचं साईन घ्यायला आणि तोडायला?
आता घेणारे सगळेच आहेत, सगळ्यांनीच घेतले दिलेच एकाने. आता बरं तोडायला जे बाकीच्याच लोकांनी तोडलंय, सही घेणाऱ्याने घेतलाय बरं, बाकीच्या लोकांनी तोडलंय त्यांनी.
तोडायला कोण आलं?
आता कुणाला सांग बोलावं आता, इथं एकात एक नाही भाऊ. हा.
तुमचं घर तोडण्यासाठी कोण आलं होतं?
आमच्या
कोणी ओळखीचे होते का?
महानगरपालिकेचे आले होते का केंद्र सरकारचे आले होते?
हा, नगरपालिकेचे नाही, इथलेच आहेत, नगरपालिकेचे नाही.
कोण आलं होतं?
ते चेक दिलंय म्हणल्यावर घे तोडले त्यांनीच. आता काय नाव सांगू आता त्याचं.
हे सर हा होता, हा बिल्डर आम्हाला माहीत नाही मुळात. बिल्डर कोण आहे, काय आहे, हा व्यवस्थित बिल्डर आला नाही आहे, तो लोकांना समजून सांगितलं नाही, अशी मिटिंग नाही घेतलेली की मी तुम्हाला इथंच घर बांधून देणार आहे, एवढं भाडं देणार आहे, कुठल्याच गोष्टी सांगितल्या नाही. काही लोकांना दमदाटी देऊन चेक देऊन 5,000 भाडे, 5,500 भाड्याने चेक दिलेले त्यांना 66,000चा. आणि नंतर त्यांचे पुढं हाल एवढे व्हायला की आज बाहेर पिंपरीमध्ये 12,000 13,000 1 BHKला भाडं चालू आहे. लोकांनी कसं राहणार, कसे जगणार, खूप काय ते लोकांना त्रास व्हायला लागला आता.
भविष्यामध्ये जर समजा SRA झालाच तर तुम्हाला कुठल्या कुठल्या सुविधा?
आम्हाला SRA भविष्यात आमच्या इथं SRA झालाच पाहिजे. पण SRA असं झालं पाहिजे की आमच्या इथे खूप लोक वयस्कर आहेत, 10 मजली बिल्डिंग झाली पाहिजे, समाज हॉल झाला पाहिजे, बौद्ध विहार, बालवाडी, गार्डन, लोकांना पार्किंग व्यवस्थित, लाईटी, हे पाणी, त्यांचे मेंटेनन्स हे बिल्डरने सगळं आम्हाला व्यवस्थित करून दिलं तर आम्हाला काही अडचण येणार नाही.